नमस्कार, Time with Rupa मी रुपाली सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नारळी पौर्णिमेसाठी आज इथे मी narlibhat बनवलाय. मस्त naral गूळ याचं छान कॉम्बिनेशन या भातामध्ये बघायला मिळतं. तर इथे सगळ्यात आधी मी केशर घेतले. केशरमध्ये कोमट दूध जे आहे ते इथे एक पाच सात चमचे घालून घेते, म्हणजे केशर दूध आपलं काही वेळातच तयार होईल. naral आपल्याला अर्धा naral इथं वापरायचा आहे. तर नारळाचे इथं काप करून घेतले आणि त्याच्या वरचं जे कवर असतं चॉकलेटी ते काढून टाकते सुरीच्या साहाय्याने, म्हणजे मग मस्त पांढरा शुभ्र आपल्या इथं खोबरं मिळणार आहे. तर खवणून घेतला naral तरी काहीच हरकत नाही आहे, पण मी नेहमी याच पद्धतीने करत आलेली आहे, तर मला हे सोपं वाटतं. गॅसवरती आपण कढई गरम करायला ठेवली आहे. आता इथं कोलम राईस मी वापरला आहे एक वाटी भरून, तर त्याचा जो हा भात असतो तो खूपच सुगंधी आणि मस्त टेस्टला होतो. बरोबर एक वाटी प्रमाण मी इथं घेतलं आहे. एक वाटी तांदूळ जे आहे ते साफ करून घेतलेत आणि आपण एकदा एकदा ते दोनदा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि त्यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तांदूळ थोड्या वेळासाठी बाजूला ठेवलेत. आता जे खोबरं आपण घेतलंय त्यात पाणी घालून घेते, म्हणजे थोडक्यात स्वच्छ करायचं आपल्याला. आणि खोबरं जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला ते बारीक करून घ्यायचं आहे. तर सतत मिक्सर चालवायचा नाही, बंद चालू बंद चालू करून आपल्याला असं हे खोबरं जे आहे ते बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं खवणल्यासारखंच जे आहे ते खोबरं दिसतंय. तसंच एक वाटी गूळही आपण इथे बारीक करून घेतलाय. काजू आणि बदाम या दोन गोष्टी मी थोड्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण भाताला सुरुवात करतोय. कढईमध्ये मी हा भात बनवणार आहे. इथे कढईमध्ये एक चमचाभर तूप घातलंय. यामध्ये वेलची घेतलेली आहे, हिरवी वेलची चार, एक छोटा दालचिनीचा तुकडा घेतलाय, लवंगा घेतलेल्या आहेत इथं तीन चार. तुपामध्ये थोडंसं आपण हे मिक्स करून घेतोय आणि लगेच यावरती तांदूळ काढून घ्यायचे. तांदूळ जे आहेत ते आपल्याला इथे छान परतून घ्यायचे या तुपामध्ये. साधारण चार ते पाच मिनिटासाठी हे तांदूळ मी परतून घेतले. एकदम कोरडे होईपर्यंत आपल्याला इथे व्यवस्थित परतून घ्यायचे. तर मागे पण मी narlibhat दाखवलेला आहे, तर ती जी रेसिपी आहे ती मी कुकरमध्ये जो भात आहे तो बनवला होता. तर ही कढईमध्ये मला रिक्वेस्ट आली होती की कढईमध्ये दाखवा, तर मी त्यासाठी आजचा व्हिडिओ अपलोड करते. एक वाटी तांदळासाठी मी दोन वाटी इथं पाणी घातलंय. आपण इथे व्यवस्थित मिक्स करून घेतले. अगदी थोडंसं इथं आपल्याला मीठ घालायचं, म्हणजे त्या भाताला छान अशी चव येते. व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर पाण्याला उकळी आल्यावरती यावरती झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि हा भात जो आहे तो असा मस्त मोकळा होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अगदी आठ ते दहा मिनिटांमध्ये छान भात आपला इथे शिजलेला आहे, तुम्हाला दिसतो एकदम मोकळा मोकळा राईस आपला इथे तयार झालेला आहे. आता हा जो भात आहे तो आपल्याला थोडा थंड करून घ्यावा लागतो, म्हणून मी इथे एका ताटामध्ये तो काढून घेतेय आणि तो व्यवस्थित आपण थंड करायला बाजूला ठेवूया.
दिसतोय तुम्हाला पांढरा शुभ्र मोकळा तांदूळ आहे. बासमती पू अख्खा तांदूळ जो असतो तोही वापरला तरी चालेल, पण कोलमचा नेहमी मी बनवत आली, खूप टेस्टी असा नारळी भात बनतो. पर परत त्याच कढईमध्ये दोन चमचे तूप आपण गरम करून घेतले आणि काजू आणि बदाम जे आहेत ते आपण इथे परतून घेऊया. याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे पाववाटी मनुके पण मी ॲड केलेत आणि तेही अगदी थोडेसे हलकेसे इथं तुपामधनं परतून घेते. काजू बदाम मस्त लालसर रंगावरती परतून झाल्यानंतर यामध्ये एक वाटी आपल्याला खोबरं ॲड करायचे आणि बारीक केलेला एक वाटी गूळही आपण इथं घालतो आहोत. दोन्ही गोष्टी आपण एकत्र करून घेऊया. गूळ जो आहे तो व्यवस्थित वितळला पाहिजे इतपत आपण इथे हलवून घेतोय. एक वाटी गूळ, एक वाटी खोबरं आणि एक वाटी तांदूळ असं याचं प्रमाण लक्षात ठेवायचं. आता तुम्हाला दिसतंय इथं मस्त असं आपलं मिश्रण तयार झालंय. आता जो ता जो राईस आहे किंवा जो भात आहे जो आपण थंड करून घेतलाय तो मोकळा करून घ्यायचा हाताने आणि तो यामध्ये ॲड करायचा आहे. नारळी पौर्णिमेला किंवा रक्षाबंधनला तुम्ही ह्या नारळी भात नक्की बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडणार आहे. आता इथे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर केशर दूध जे आहे ते मी या ठिकाणी घालतीये. त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला अगदी दोन मिनिटासाठी ह्या भाताला वाफ आणायची आहे. झाकण ठेवून जेव्हा तुम्ही वाफ आणता तेव्हा हा भात जो आहे तो व्यवस्थित मुरतो, म्हणजेच त्यातला गूळ वगैरे आहे जे सगळं एकत्रित होतं. अगदी दोन ते तीन मिनिटानंतर मी इथं झाकण काढतीये आणि यावरती वेलची पूड एक चमचाभर घेतली आहे आणि मस्त हा भात जो आहे तो परतून घेतीये. यात थोडासा जर ओलावा तुम्हाला वाटत असेल तर हाय फ्लेमवरती हा भात जो आहे तो छान कोरडा करून घ्यायचा. इथे तुम्हाला दिसतोय मस्त आपला नारळी भात जो आहे तो तयार झालेला आहे. ही रेसिपी छान आहे, बनवायला सोपी आणि मुलांना अगदी आवडणारी ही रेसिपी ठरणार आहे. नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करा. रक्षाबंधनसाठी मी रसमलाई रेसिपी अपलोड केलेली आहे, ती पण बनवायला अतिशय सोपी आणि टेस्टला भन्नाट आहे. आज आपण इथं नारळी भात बनवलाय जो नारळी पौर्णिमेला तुम्ही बनवू शकता. रक्षाबंधन नारळी पौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.